मग आणि म्हणून काल सगळ्यांनी पहिली आंघोळ केलेली आहे, बरोबर आहे ना? काराबेराटी पायाखाली फोडले पाहिजे ना? नरकासुराचा वध केला पाहिजे आपण काल काराटा फोडून, बरोबर ना? आज आहे पाडवा. नवऱ्यानं, प्रत्येक नवऱ्यानी, म्हणजे ज्यांची झाले त्यांना सांगतो या, ज्यांची नाही झाले त्यांना बोलत नाही, पण ज्यांची झाले त्यांनी आपल्या बायकोला, आपल्या अर्धांगिनीला आज काहीतरी निश्चित पाडव्याचं एक भेट दिली असेल, बरोबर आहे ना? मग आज विषय पण तसाच आहे. हे आहेत माझे हजबंड आणि मी आहे त्यांची माघारी, बरोबर आहे ना? आज मी बाजू म्हणतोय आधी मायेची, बुवा बाजू म्हणतात भगवान शिवशंकराची, बरोबर आहे ना? मग आज ते कोण आहेत? पतिदेव माझं, बरोबर ना? आणि म्हणून आज नवरा बायकोला काय गिफ्ट देतो तर बघूया आता. दिवाळीची पाडव्याची भेट, नाही तर उद्या आहे भाऊबीज, उद्या यांची मग आरती वावाल तुम्ही, बरोबर? बरोबर आहे ना? पण आज दिवस आहे गोड पाडव्याचा. आणि म्हणून मित्रांनो, अरे ही पोरं आमची लांजातली, ही सगळी खाके कंपनी आमची, अरे आहो कुठं तुम्ही? आणि म्हणून असू द्या, गवळण या ठिकाणी गातोय बुवा. म्हणून तुम्हाला सांगतो, जल्ला माझ्या सुशांत बुवावर कोण काय बसलाय? गाराणा घालू काय ना पोरांनो? हा, गाराणा घालू काय? ज्या वेळेस गराटे बुवा हयात होते, यांच्या नाकाला व्यसन चांगली होती. गराटे बुवा निघून गेले म्हणून सांगतोय. ते मला सांगतात ना, त्याचा खाली बाप बसतो, बाप बसतो. बुवा, बापाचा वचक आहे ना पोरगावरती बिंदास असतो, पण बापाचं छत्र एकदा डोक्यावर निघून गेलं ना की पोरगा मोकाट सुटतो एखाद्या गल्लीतल्या कुत्र्यासारखा, त्याला भान राहत नाही कसला. आणि तशी अवस्था झाली आमच्या या गराटे बुवांची. अरे एवढा चांगला माणूस, सुंदर देवाला गळा दिलाय, पण बुवाला भान राहत नाही. येताना बुवा बीपीची गोळी सोबत घेऊन या, त्याची तुम्हाला आज खऱ्या अर्थानं गरज आहे. बुवा बारी शिव्या द्यायला लागलेत अगदी सरळ सरळ. म्हणजे ह्यांना अगदी युट्यूबला बघा तुम्ही कमेंट. श्यामदादा कुठे गेलं? हात करा वर श्यामदादा. कमेंट डिलीट करायच्या. ए पोरांनो, खोटा बोलायचा. आणि म्हणून सांगतो बुवा, आज बारी आहे आपली प्रेमानं करायची, शिव्या द्यायच्या. तुम्ही जर शिव्या दिल्या होता तुम्हाला आज वव्या गाऊन जाईल बुवा. आणि म्हणून आजचा विषय आहे गवळणीचा. बघा बुवा, नवऱ्यानं बायकोला पाडव्याचं भेट दिली पाहिजे. आज बायको पण थोडीशी तुम्हाला पाडव्याची भेट देते, ती सांभाळून ठेवा. अगदी पाणी जाईपर्यंत, अगदी पुढच्या वर्षापर्यंत कधी आपली बारी होईल, जपून ठेवा बायकोची भेट. म्हणून म्हणतोय, गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
की दूध पिण्याची याला, अहो दूध पिण्याची याला हौस भारी, मग असता तुझ्याच घरी. तू सांग कान्हा करतोस का चोरी? अरे जाता बाजारी, मी जाता बाजारी, माठ माझे फोडतोस का शिरी? आणि मग सोडणार नाही तुला रे कान्हा, अरे या आम्ही साऱ्या गवळ्याच्या पोरी. कान्हा, राधा तुला प्रेमानं सांगते, आम्ही चाललोय मथुरेच्या बाजाराला, त्या मथुरेच्या बाजाराला चाललोय आणि म्हणून आमच्या वाटेत येतोस, आमच्या दह्या दुधाचे माठ फोडतोस. मग विषय कसा आणलाय बुवा, लक्ष असू द्या. वडाचा तेल बुवा वांग्यावर काढाल जे भन याड कपटा की दुसऱ्या बारी म्हणून म्हणतोय बुवा, गवळ्याचा विषय आहे का म्हणून म्हणतोय की दह्या दुधाची आठवण हो. बघा, गोड विषय आणि गोड चाल. माझ्या भीमाच्या नावाच कुंकू लावील रमण, कुंकू लावील रमण, कुंकू लावील रमण. म्हणून म्हणतोय की दह्या दुधाची आठवण हो, अर्धा या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला, ही दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. तुला भरपूर प्यायचं तर कान्हा दादा जरा बँजो आणि मॉनिटर कीबोर्डला कमी करा, आपला कीबोर्ड आणि बँजो थोडासा मॉनिटरला कमी करा. म्हणून सांगतोय की दह्या दुधाची आठवण नाही कैली या वेड्याला. राधा काय म्हणते, अरे तुला भरपूर प्यायचं तर ए कान्हा, तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला. कान्हा, राधा तुला काय सांगते, तुला दह्या दुधाची आठवण, तुला तलब येते ना रोज, मग तुझ्या पण घरामध्ये नंदराजा तुझा बाप अरे 9 लाख गाई गुरांचा मालक आहे, मग तुझ्या घरामध्ये पण बुवा काय दह्या दुधाची हाय काय नाही, सगळा भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जावाड्याला, आहे जावाड्याला.
वाड्याला. हाताची घडी आणि तोंडावर बोट. Thank you दादा, आहे ना? तेरी भी चूप आणि मेरी भी चूप. म्हणून सांगतोय बुवा, तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. वा, तुमच्यासारख्या शिव्या मला पण देता येतात, पण आज तुमच्या गाण्यातला वार केलाय बुवा. राधा सांगते, तुला दही दूध लोणी खायची तलब आले तर त्या तुझ्या वाड्यावर जा. तुझ्या आईनं तुझ्या बापानं दह्या दुधाचे माठ भरून ठेवलेत, अरे त्यातून तू तुझी मजा कर, एवढाच विषय आहे. म्हणून म्हणायचं आहे, 1, 2, 3, 4. दह्या दुधाची आठवण, हो, दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
दह्या दुधाने भरले तिथं आहेत रांजण.
तिथे आहेत रांजण, तिथे आहेत रांजण.
तोंड लावून ठेव खाली, तुला वरून पाजन.
तुला वरून पाजन, तुला वरून पाजन.
घरोघरी तू फिरू नको, घरोघरी तू फिरू नको, समजावा या वेड्याला. घरोघरी तू फिरू नको, समजावा या वेड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
अशी वाईट सवय तू सांग कधीही सोडणार?
कधीही सोडणार, सांग कधी सोडणार?
नाही ऐकलंस कुणाचं तर चार चौघात ओढणार.
चार चौघात ओढणार, चार चौघात ओढणार.
शाहीर राजेश म्हणतो हा, हो, शाहीर राजेश म्हणतो हा आहे समर्थ राड्याला. शाहीर राजेश म्हणतो हा आहे समर्थ राड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला.
हो, दह्या दुधाची आठवण, हो, दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जवाड्याला.
अरे तुला भरपूर प्यायचं तर मी सांगते आहे जवाड्याला. आणि म्हणून मित्रांनो, कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना प्रश्न विचारत असतो. मी लेखी विषय माझा शाहिरांपर्यंत पोहोचवलेला आहे, परंतु रसिक प्रेक्षकांच्या कानावरती विषय असावा, या माझ्या समाजाच्या कानावरती विषय असावा, म्हणून विषयाचं विश्लेषण करतोय की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं? शाहीर, त्या सद्गुरूचं नाव काय? खाली माझ्या विषयाची तुम्हाला बाजू दिली आहे की मला नारद मुनी सोडून तुमचं उत्तर या ठिकाणी अपेक्षित आहे बुवा. जर जमलं तर निश्चित मला माझ्या ग्रंथाचं नाव जरी नाही सांगितलं बुवा तरी चालेल, पण माझ्या विषयाच्या जवळ जरी पोहोचला तरी बुवा तुमचा या ठिकाणी सत्कार करेल. म्हणून या ठिकाणी.